मुझे ऊंचाई पर देखकर हैरान है बहुत लोग, लेकिन किसी ने मेरे पैरों के छाले नहीं देखे. हा नेता ज्यावेळेस दिल्लीमध्ये संसदेमध्ये वाघासारखा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढत असताना, leader is nothing but reflection of the society. अरे, नेता म्हणजे आपल्या समाजाचा आरसा असतो. अरे, कसा असला पाहिजे आपला नेता? नेता म्हणजे फक्त विकासाची कामं करणारा नेता नसावा, तो चारित्र्य संपन्न नेता असला पाहिजे, नैतिकतेवर लढणारा नेता असला पाहिजे, ज्या नेत्याकडे बघितल्यावर आपल्या पोरांच्या डोळ्यामध्ये डोळा टाकून आपल्याला सांगता आलं पाहिजे की हे सन्मान्य राजू शेट्टी साहेब आहेत आणि हा आपला नेता आहे आणि या नेत्याला आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं.
दूर करून अंधार वाटा, तारा बनून चमकला, न्याय हक्काची घेऊन बाजू, वाघ होऊन गरजला. वाजणार आता, गाजणार आता, राजू शेट्टी एकच नाव.